नागपूरमध्ये पावसाचं पाणी साचल्यानं नितीन गडकरी संतापले, दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेत. नागपूर शहरात नालेसफाई वेळेवर आणि योग्य प्रकारे झाली असती तर शहरात पावसाचं पाणी साचण्याची वेळ आलीच नसती, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना सुनावलंय. 9 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे नागपूर शहरातील अनेक भाग जलमय झाले. अनेक वसाहतीत पाणी साचलं आणि जनजीवन विस्कळीत झालं. या पार्श्वभूमीवर केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नागपुरात एका महत्त्वपूर्ण बैठकीत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरल्याचं पाहायला मिळालं. गडकरींनी नियोजन भवनात घेतलेल्या या बैठकीस महानगरपालिका, नागपूर सुधार प्रन्यास, जिल्हा प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. राज्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी नितीन गडकरी यांनी जर नालेसफाई वेळेवर आणि योग्य प्रकारे झाली असती तर शहरात पाणी साचण्याची वेळ आलीच नसती. मग एवढ्या भागात पाणी कसं साचलं? नालेसफाईच्या नावाखाली केवळ दिखावा केला का, असा सवाल अधिकाऱ्यांनी उपस्थित केला. तसेच गडकरींनी या बैठकीत 7 दिवसात शहरात झालेल्या नुकसानीचा स्पॉटनिहाय अहवाल तयार करून सादर करा, आदेश देखील अधिकाऱ्यांना दिलेत. दरम्यान बेसा, बेलतरोडी, मनीषनगर या भागातील पावसाचं पाणी वस्त्यांमध्ये शिरल्याची माहिती समोर आली होती. यावर गडकरींनी तीव्र नाराजी व्यक्त केली. या भागात अनधिकृत बांधकामांमुळे पावसाचं पाणी वस्त्यांमध्ये शिरलं का, असा सवाल विचारत अनधिकृत बांधकामं काढून दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश नितीन गडकरी यांनी दिल्याची माहिती समोर आली आहे.